प्राणघातक हल्ल्याच्या गुन्ह्यात अटक केलेला आरोपी क्रिश शिंदे हा काल सायंकाळी पोलिसांच्या हाताला हिसका देऊन फरार झाल्याची घटना घडली होती. क्रिश शिंदे याला पोलिसांनी कसारा येथे अटक केली असून ज्याने शिंदेला पळण्यास मदत केली त्याला देखील अटक करण्यात आली आहे. किरण परदेशी असं मदत करणाऱ्या संशयिताचं नाव आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तपोवन परिसरात क्रिश शिंदे याने एकावर कोयत्यानं हल्ला केला होता. भद्रकाली पोलिसांनी क्रिश शिंदे याला अटक करून कोर्टात हजर केलं असता कोर्टानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मात्र पुन्हा भद्रकाली पोलीस ठाण्यात आणताना क्रिश शिंदे यांनी पोलिसांना चकवा देत पळ काढला होता. पोलीस ठाण्याच्या आवारातून आरोपी पळाल्यानंतर भद्रकाली पोलिसांची चांगलीच भंबेरी उडाली होती. भद्रकाली पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता. क्रिश शिंदे हा कसारा घाटाजवळ सापडला असून त्याच्या साथीदाराला देखील ताब्यात घेऊन भद्रकाली पोलीस ठाण्यात आणण्यात आलंय.
पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 256/2025, कलम 109(1), 3, 5 भारतीय न्यायसंहिता. या गुन्ह्यात आम्ही क्रिश शिंदे नावाचा आरोपी अटक केला होता. तो काल दिनांक 29 तारखेला पोलीस कस्टडीत असताना आमच्या अंमलदाराच्या हाताला झटका देऊन तो पळून गेला होता. त्याला मदत करणारा किरण परदेश नावाच्या इस्माच्या गाडीवर बसून पळून गेला होता. तर आम्ही त्या संदर्भात आमच्या DB पथकाचे सत्यवान पवार आणि पथक यांनी आज पहाटे किरण परदेशी या इस्माला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडून माहिती घेतली. त्याच्या माहितीच्या आधारे विश्लेषण करून क्रिश शिंदे नावाच्या आरोपीचा पाठलाग करून कसारा घाटातून जंगलातून त्याला आज रोजी ताब्यात घेतलं आहे. आम्ही 12 तासात त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
12 तासात दोघांनाही ताब्यात घेतले का?
12 तासात दोघांनाही ताब्यात घेतलं. ज्यांनी मदत केली किरण परदेशी यालाही ताब्यात घेतलं होतं आम्ही पहाटेच आणि त्याला आज रोजी दुपारी त्याला ताब्यात घेतलेलं आहे, किरण क्रिश शिंदे.
भद्रकाली पोलीस स्टेशनचा उल्लेखनीय कामगिरी DB पथकाचे अधिकारी सत्यवान पवार, पोलीस हवालदार सतीश साळुंखे, पोलीस हवालदार कयूम सय्यद, पोलीस हवालदार अविनाश जुंद्रे यांची ही कामगिरी आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.